आप देख रहे हैं prabhavshali news. अब हर खबर होगी प्रभावशाली.
आमचे मित्र किशन दांगड साहेब आहेत, त्यांनी चांगलं काम केलं आहे.
इनका लोन
नहीं नहीं, वो हमारे दोस्त है वो.
हाँ, तो दोस्त के लिए दो शब्द हो जाए.
बोल दिया ना हमने.
क्या कहेंगे भाई, तुम क्या कहेंगे?
All good, sir. They are doing such things now. They are exception. Literally, they are doing such a great thing, sir.
ताई, काय सांगाल आपण, काय सांगाल?
जी, क्या बोले हम, बताइए.
क्या कहना चाहेंगे, ये जो काम यहाँ पर मंदिर के सामने होता है, क्या कहना चाहेंगे?
मामा जी जो काम कर रहे हैं वो अच्छा ही है. गरीबों के लिए कंबल दान करना ये बहुत अच्छी बात है.
किशन दांगड जे आहेत, नेहमीच काही ना काही गरिबांसाठी करतात.
करत असतात. माझे चांगले जुने मित्र आहेत, ते मागच्या वयाने खूप मोठे आहेत. त्यांचं आमचं खूप प्रेम आहे. त्यांनी असंच कार्य करत राहावं ही आमची देवाकडे त्यांच्याकडे एक प्रार्थना आहे. बस, बाकी काय नाही. धन्यवाद.
मला भेटतं सगळे चांगले आहेत, मामा लय चांगले आहेत. आम्हाला दानपुण्य करतात, सगळं करतात, आम्हाला भेटतंय आम्हाला.
आज काय दिलं?
हा, आज चादरी दिली आम्हाला.
गरज होती का चादरी?
हा, चादरीची गरज होती, थंडी आहे ना. हा.